हे एक असं मंदिर आहे ज्याचा नंदी मंडप कासवाच्या पाठीवरती आहे आणि कासव कमळामध्ये. नमस्कार मंडळी, मी ऋतुजा. तुम्ही जर पाचगणी महाबळेश्वरला फिरायला येणार असाल ना, तर वाईच्या जवळच हे एक ठिकाण आहे. हे खूप सुंदर आहे. धोम गावातील हे सिद्धेश्वर आणि नरसिंह लक्ष्मी मंदिर आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या समोरच कमळाच्या आकाराची पुष्करणी कोरलेली आहे आणि त्यामध्ये कासवाच्या पाठीवरती विराजमान असलेलं हे नंदी मंडप. मंदिराचं कोरीव बांधकाम बघून तुम्हाला हे समजतच असेल की हे खूप प्राचीन मंदिर आहे, जे की पांडवकालीन आहे. सिद्धेश्वर मंदिर म्हणजेच हे महादेवाचं मंदिर आहे आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला इतिहास हा आठवणारच, कारण की या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे आणि खूप प्राचीन आहे. तर इथे नरसिंह लक्ष्मी मंदिर पण आहे, जिथे तुम्हाला नरसिंहाचे दोन रूप बघायला भेटतात, एक सौम्य आणि एक क्रोधी. त्याच सोबत इथे आणखीन छोटी छोटी मंदिरं आहे. मंदिरापासून जवळच असं या गावामध्ये एक धोम डॅम म्हणून आहे, तर तेही तुम्ही बघू शकता. याचा फुल व्लॉग आपल्या व्लॉग्स बाय ऋतू या युट्यूब चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर लगेच जाऊन तो बघा. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.